मुळशी धरण भागातील घाटमाथ्यावर सुरू असलेल्या जोरदार अतिवृष्टी सदृश पावसामुळे गुरुवारी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या दरम्यान पुणे ताम्हिणी कोलाड रस्त्यावरती आदरवाडी येथे दरड कोसळून रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला. दरड कोसळून दगड माती रस्त्यावरती वाहून आल्याने हा रस्ता पूर्णपणे दरडीखाली खचला गेलाय. सोबतच हॉटेल देखील दरडीखाली गाडले गेल्याने यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालाय. हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्याचे प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. मुळशी धरण भागात गेल्या 24 तासात विक्रमी पाऊस झाला असून ताम्हिणी येथे 24 तासात 556 मिलीलीटर एवढा पाऊस झालाय. या अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी झाडे पडणे, रस्ते बंद होणे असे प्रकार घडल्याचं दिसून येत आहे. या अतिवृष्टीमुळे आदरवाडी येथे रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास डोंगराचा एक भाग पूर्णपणे खाली कोसळून आला. डोंगर माथ्यापासून रस्त्यापर्यंत एकूण 500 मीटर पर्यंत दगड माती खराळ वाहून रस्ता पूर्णपणे खचलाय आणि जवळच्या पिकनिक हॉटेलवर देखील ही दरड कोसळल्याने हे हॉटेल पूर्णपणे दरडीखाली गाडलं गेलंय. दरड कोसळल्याचा आवाज आल्याने शेजारच्या हॉटेलमधील ग्रामस्थांनी पिकनिक हॉटेलमधील दरडीखाली दबले गेलेल्या दोघांना बाहेर काढलं, परंतु त्यातील शिवाजी मोतीराम बहिरट वय वर्ष 30 हा तरुण मृत्युमुखी पडल्याचं आढळून आलं, तर एक जण हा जखमी झालाय. दरम्यान या घटनेमुळे ताम्हिणी कोलाड रस्ता वाहतुकीसाठी बंद झाल्याने प्रशासनाने दरड हटवण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू केले आहेत. वाहतूक सुरळीत होण्यासाठी 5 ते 7 तास लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती.